नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून तुमची होस्ट ओल्डी गोल्डे बोलते. आज आपण एक साऊथ इंडियन रेसिपी म्हणजे सांबार मसाला बघणार आहोत. साधा आणि सोपा हा सांबार मसाला आपल्याला बरेचदा अडचणीत आणतो. म्हणजे कसं की आपण छोटी छोटी पुडी सांबार मसाल्याची बाजारातून आणतो, ती लवकर संपते आणि मग कधीकधी तर त्याचा सुगंधही टिकत नाही, कारण की त्या केव्हा पॅक केलेल्या असतात आणि मग ते कागद आणि प्लॅस्टिकमध्ये पॅक केलेलं सामान जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा कधीकधी त्याचा सुगंध पण नाहीसा झालेला असतो. मग आपल्याला घरातल्या साहित्यापासूनच त्यांचे सांबार मसाला बनलेला असतो, काही फारसं वेगळं ते घालत नाहीत. तर मग आपणही घरी आज सांबार मसाला बनवूया आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. तर चला मग किचनमध्ये जाऊ. सांबार मसाला करण्यासाठी मी या ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत या मी तुम्हाला दाखवते. हे सगळं मी या कपाने मोजून घेतलेलं आहे. हा कप आहे 60 ग्रॅमचा. तर 60 ग्रॅम मी चण्याची डाळ, 60 ग्रॅम तुरीची डाळ, 60 ग्रॅम उडदाची डाळ आणि 120 ग्रॅम हे धणे घेतलेले आहेत. या मिरच्या या दोन्ही मिळून जवळपास 60 ग्रॅम होतात. ही काश्मीरी लाल मिरची आहे बघा अशी, ही 30 ग्रॅम घेतली आहे आणि ही 30 ग्रॅम. त्यानंतर जिरं खूप जास्त घालत नाही, केरळकडे जिरं घालत नाही तर मद्रासकडे जिरं घालतात. 1 चमचा फक्त जिरं मी घेतलेलं आहे. आणि मेथी पावडर, हे सॉरी मेथी, अख्ख्या मेथीचे दाणे 1 चमचा घेतले आहे. आणि जेवढी मेथी घेतली आहे, 1 चमचा मेथी, 1 चमचा हे काळे मिरे, 1 चमचा जिरं आणि ही थोडीशी हळद. हळकंड नाही आहे माझ्याकडे म्हणून मी हळद घेतलेलं आहे. याचबरोबर आता यामध्ये टाकायला माझ्याकडे हिंगाचा खडा नाही तेव्हा मी हा हिंग घेणार आहे. माझा हा चमचा 5 ग्रॅमचा आहे, तर मी 10 ग्रॅम हिंग या अख्ख्या मसाल्यात मसाला झाला की टाकणार आहे. आणि सगळ्यात शेवटचं इन्ग्रेडियंट आहे हा हिरवागार कढीपत्ता. हा 1 मूठ कढीपत्ता, 1 ते 1.5 मूठ कढीपत्ता मी टाकून हे सारं मी भाजून घेत आहे. हे कडकडीत भाजायचं आणि मग सगळं भाजून झालं की हे आपल्याला मिक्सरमधनं दळून घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात आधी मी हे धणे टाकते. तर मी हे 30 ग्रॅम धणे टाकले, म्हणजे हा अर्धेच, सॉरी 60 ग्रॅम धणे मी टाकलेले आहे. तर आता मी 120 घेतले होते, सध्या मी एवढेच टाकते आणि आधी तुम्हाला हे धणे चांगले भाजून दाखवते. धण्यांचा रंग बदलेसर बरं याच्यामध्ये कुठेही आपल्याला तेल घालायचं नाही, बिना तेलाचंच हे सगळं छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे सगळं मटेरियल भाजून झालं की मग थोडं थंड करायचं आणि मिक्सरमध्ये भाजायचं, मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. मिक्सरमध्ये दळून झाल्यानंतर सगळंच काही दळल्या जात नाही चक्कीसारखं, त्यामुळे ते आपल्याला चाळून घ्यावं लागतं. तर बघा आता काही ठिकाणी सांबार मसाल्यामध्ये मोहरी थोडीशी घालतात, पण इथे मी मोहरी नाही घालत आहे. 1 चमचा मोहरी बऱ्याच ठिकाणी सांबार मसाल्यामध्ये घातली जाते, पण ऑथेंटिक रेसिपी जर सांबार मसाल्याची पाहिली तर फक्त धणे, जेवढे धणे आहेत तेवढ्याच लाल मिरच्या, तेवढाच मुठभर कढीपत्ता, हे 3 आपल्याला सारखं पाहिजे. धण्याच्या निम्मेच चण्याची डाळ, म्हणजे 30 ग्रॅम चण्याची डाळ मी घेतली इथे, मी 30 ग्रॅममध्ये घेतलं आहे. आता तुम्ही जर अशी वाटी घेतली असेल तर त्या वाटीने जर 2 वाट्या धणे घेतले असेल तर एकच वाटी तुम्ही चण्याची डाळ, उडदाची डाळ. आता हे माझे धणे चांगलेच भाजल्या गेलेले आहेत आणि हे इतकेच असे भाजल्या जायला पाहिजे, यात अजिबात काहीही कच्चं नको. आता मी हे धणे या ताटलीत काढून घेत आहे. धणे भाजून घेतल्यानंतर मी ही थोडीशी जी मेथी आहे ती मेथी पण भाजून घेते. मेथी फार लवकर भाजल्या जाते, मग जे लवकर लवकर भाजलं जातं ते आधी आपण टाकू, डाळ सगळ्यात शेवटी टाकू, कारण तोपर्यंत मग हे जे पॅन आहे हे चांगलं गरम होऊन जाईल. तुम्ही बघितलं असेल मेथी व्यवस्थित लाल झालेली आहे. अजून थोडी लाल करते. ही मेथी झाली आहे भाजून, मेथी पण टाकली. मेथीच्या सोबतच हे काळे मिरे, काळे मिरे हा त्यांचा सांबारमधला ऑथेंटिक पदार्थ आहे. काळे मिरे, मेथी, हिंग आणि धणे हे 4 अगदी ऑथेंटिक पदार्थ, हे 4 पाहिजेच. आणि नंतर डाळी, डाळींचा उपयोग तर ते करतातच प्रत्येक गोष्टीमध्ये. बिसीबेळी भात मसाला पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यात देखील डाळींचाच उपयोग जास्त केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे हे साऊथ इंडियन पद्धतीमध्ये मसाले तयार केले जातात त्यात जिऱ्याचा सहभाग फार कमी असतो. आणि त्याचं रिझन एका साऊथ इंडियन शेफनी एवढंच सांगितलं की जिऱ्याला भयंकर सुगंध असतो. हा सुगंध इतका तीव्र असतो की बरेचदा काय होतं की जिऱ्याचा सुगंध सगळ्या गोष्टीला लागतो आणि सांबारला जिऱ्याच्या सुगंधाचं काहीही देणं घेणं नाही, त्यामुळे त्या रेसिपी बिघडू शकतात. म्हणून आपल्याला जरी खूप जिरं आवडत तरी आपण खूप जिरं त्यामध्ये टाकायचं नाही. अक्षरशः एकच चमचा जिरं मी टाकलेलं आहे. आता हे काळे मिरे पण व्यवस्थित भाजून होत आहे. आता हे काळे मिरे मी भाजून घेते, त्याच्यातनं वाफ यायला लागली, फुटायला लागले ते. असं फुटस्तवर सगळं जेवढं जमेल तेवढं असं पटकन भाजून घ्यायचं. आणि काय होतं, हा जो तुम्ही बिना तेलाचा हा मसाला करताय आहे तर हा अक्षरशः मी आता या गरम याच्यामध्ये जिरे टाकून घेते. जिरे पण लवकर जाईल. म्हणजे खरं तर ते लोखंडाच्या कढईत भाजतात. आता ती कढई वगैरे काही लोखंडाची नाही आहे माझ्याकडे, आणि आहे तर तो वोक आहे म्हणजे चायनीज पदार्थांचा, त्यामुळे त्याच्यामध्ये तर काही भाजण्यामध्ये अर्थ नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण घालतोय इथे चणा डाळ. सगळी चणा डाळ मी यामध्ये घालून घेते. सगळ्यात शेवटी हे राहिलेले धणे मी पुन्हा एकदा भाजून घेणार आहे. कारण का मी धणे सगळ्यात शेवटी भाजते की सगळं झाल्यानंतर त्या पॅनमध्ये आपण पुन्हा धणे घालणार आहोत, तर जे जे काही भाजलं असतं जर पॅनला किंवा कढईला चिकटलं असेल तर ते व्यवस्थित त्या धण्याबरोबर निघून येईल. म्हणून आपण आता धणे पुन्हा थोडे धणे मी ठेवले ते सगळ्यात शेवटी भाजायचे. आणि धणे भाजून झालं की त्या गरम पॅनमध्येच मिरच्या थोड्या हलवून घ्यायच्या, कारण मिरच्यांना काय होतं, खाट सुटतो आणि मग त्याचा त्रास आपल्याला होण्याची शक्यता असते. म्हणून जरा बघायचं मिरच्या आपल्याला कशा. आता पहा याचा छान असा डाळीचा भाजल्याचा वास येऊन राहिला आहे. डाळ पण आपल्याला अशी लाल लाल चटकदारच भाजून घ्यायची आहे, पिवळी डाळ अजिबात नको. सांबारचा रंग तुम्ही पाहिला असेल, थोडासा लाल रंगाकडे सांबार जातो आणि म्हणजे हळद आणि तिखट एकत्र केलं शेंद्री रंग जसं ज्यांना म्हणतो, एकदम शेंद्री तर नाहीच तो, पण त्याच्यामध्ये लाईट शेंद्री शेड असते, लालसर असतो. आता आपण काश्मीरी लाल मिरची घालणार आहोत त्याच्यामध्ये, मी तुम्हाला दाखवली आहे, तर मला माहीत नाही रंग कसा येतो, पण माझ्या हिशोबाने तो रंग असाच छान लालला थोडा कमी आणि म्हणजे शेंद्रीमध्ये लाईट शेड ती आली तर आपला मसाला उत्तम झाला असं समजायचं. आता या डाळी फक्त माझ्या डाळी आणि मिरच्या भाजायच्या राहिलेल्या आहेत. चण्याची डाळ भाजायला जास्त वेळ लागतो, तेव्हा चण्याची डाळ आता आपण अशी लाल भाजून घेतली आहे. आता उडीद तूर, उडदाची डाळ आणि तुरीची डाळ घेतात, मुगाची डाळ सांबारमध्ये नसते, त्यामुळे आता या दोन डाळी माझ्या भाजायच्या राहिल्यात, त्या मी भाजून घेते आणि मग तुम्हाला सगळ्या भाजलेल्या डाळी मी एकसाथ दाखवते.
आता बघा, ही आता उडदाची डाळ पण मी चांगली लालसर अशी भाजून घेतली आहे. ही आता मी याच्यामध्ये टाकते. आणि हे शेवटी मी जे तुम्हाला म्हटलं होतं की आपण थोड्या मिरच्या भाजून घेऊया, मिरच्यांचा खाट उठतो, तर या बघा आता मिरच्यांमधून धूर निघतोय. जेवढा आपण धणे घेतो तेवढ्याच मिरच्या घ्यायच्या आहे आणि हे असं भाजून घ्यायचं. या थंड झाल्याशिवाय मिरच्या आपल्याला दळता येत नाही, कारण मग थंड छान कुरकुरीत येतात. आता मिरच्यांचा खाट उठायला लागलेला आहे. या मी काश्मीरी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत याच्यामध्ये. मिक्सरमध्ये दळताना आधी मिरच्या दळून घ्यायच्या, जितक्या बारीक होतील तेवढ्या बारीक करायच्या. मग एक एक डाळ टाकली की त्या डाळीबरोबर या मिरच्या चांगल्या होतात. या पण थोड्या काळपट लाल झालेल्या आहेत, या आता मी इकडे टाकते. आता माझ्या राहिलेल्या आहेत या लाल तिखट मिरच्या. या तिखट मिरच्या मी टाकते. मी थोड्या 30 ग्रॅम मी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि 30 ग्रॅम मी या आपल्या तिखट लाल मिरच्या घेतल्या होत्या, कारण आपली धणे 120 ग्रॅम होते. तर हे माझ्याकडे मशीन आहे, त्या मशीनवर मी ग्रॅमने मोजून घेतलं आहे. आता हे थोडंसं लाल होईस्तोवर आपण भाजून घेऊ. मिरच्यांना मात्र सारखं हलवावं लागतं आणि जी मिरच्या वगैरे भाजताना लहान मूल किंवा म्हातारं माणूस, <coughs> आजारी माणूस नको. मिरचीचे सालं थोडे काळपट लाल झालेले दिसतात आहेत. आता मिरच्या मी काढून घेतल्या याच्यात. आता हे राहिलेले शेवटी मी तुम्हाला जे सांगितलं होतं की शेवटी मी पुन्हा एकदा धणे भाजणार आहे, हे धणे भाजून घेते.
धणे चांगले तडतड उडतायत आणि मग सगळ्यात शेवटी आपण आता धण्याचा छान सुगंध पुन्हा सुटलाय. जे जे काही होतं या पॅनला लागलेलं चिकटलेलं ते सगळं धण्यांनी घेतलेलं आहे. आता हे मी धणे याच्यामध्ये टाकते. आता आपल्याला ही जी वाटी आपण घेतली होती ना, या वाटीने मी एक वाटीभर ही पानं टाकते आणि पानं चांगली लाल होस्तोवर चांगली आपण भाजून घेऊया. तसं आपल्याला पावडर करायची असेल तर आपण पानं उन्हात सुकवतो, पण ही ताजी पानं असल्यामुळे काय होतं की याचा सुगंध याच्यात इंटॅक्ट राहतो आणि आपल्याला आपण जेव्हा तो हे दळतो तेव्हा त्याच्यामध्ये ही सारी पानं, कुरकुरीत झालेली पानं मग आपण सांबार पावडरमध्ये घातली तर नसला कढीपत्ता तर पाहिजेच असतो सांबारला, पण एखाद वेळेस नसला तर होऊन जातं, असं काही नाही. पण कढीपत्ता हा त्याचा मुख्य आहे. मद्रासकडे भरपूर कढीपत्ता घालून हा सांबार बनवतात. कर्नाटकचं मला माहीत नाही, केरळचं मला माहिती आहे, ते लोक जिरं घालत नाही. तर आता बस, आता हा सगळा मसाला मी चांगला भाजून घेणार आहे. पानं पण चांगली कुरकुरीत भाजून घेणार आहे. थोडासा गॅस मोठा करून जरा ह्या पानांना, आणि पानं मी याच्यातच ठेवणार आहे थंड होईस्तोवर, म्हणजे मग ही पानं मिक्सरमध्ये व्यवस्थित दळल्या जातील. आणि हा मसाला, सांबार मसाला तुम्ही पॅक करून जर ठेवलात तर तो साधारणपणे 2-3 महिने खूप छान राहतो. आपल्या फ्रीजमध्ये तो ठेवायचा, पण फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी पण 1-1.5 महिना हा व्यवस्थित जातो. आपण एवढा खात नाही, त्यामुळे आपल्याला 6-8 महिने हा पुरतो फ्रीजमध्ये ठेवला तर. हल्ली फ्रीज सगळ्यांच्याच घरात असतो. नाही तर मग याच्यापेक्षा प्रमाण कमी करा, कमी सांबार मसाला बनवा, 1-1.5 महिना बाहेर ठेवून त्याला छान वापरा आणि मग पुन्हा ताजा करा. आता ही रेसिपी टाकलेलीच आहे. तर आता मी तुम्हाला थंड करून दळून दाखवते. आपली सांबार पावडर बघा किती सुंदर तयार झाली. ही सांबार पावडर मी आता एका बोलमध्ये काढून तुम्हाला दाखवते.
सारं साहित्य आपण खमंग भाजून घेतल्यामुळे असं झालं आहे की ही पावडर आपल्याला आता चाळायची गरज नाही. अगदी व्यवस्थित अशी आपली सांबार पावडर तयार झालेली आहे. बघा, सांबार पावडर आपली सुंदर तयार झालेली आहे. जवळून दाखवते. ज्यावेळेस आपण मिक्सरमधून सांबार पावडर दळतो त्यावेळेस आधी मिरच्या सगळ्या दळून घ्यायच्या आणि कढीपत्त्याची पानं, मग त्याचे जरा तुकडे राहतात, मग त्याच्यानंतर धणे, आणि मग धणे टाकल्यानंतर मग बाकीच्या डाळीनंतर, कारण मग त्या डाळी कडक असतात, त्या कडक डाळींबरोबर हे खूप छान असं मिक्स होतं. आणि अगदी खूप पावडर, खूपच पावडर अगदी पाहिजे असेल तर तुम्ही चाळा, पण शक्यतो मी चाळत नाही. जेव्हा आपण गरम गरम सांबारमध्ये हे टाकतो, सांबार छान आळून येतं आणि त्याला सुंदर चवही लागते. तुमच्यासमोरच मी 10 ग्रॅम याच्यामध्ये हिंग टाकलाय, 10 ग्रॅम यात मेथी टाकली, याचा सारा सुगंध खूप छान पसरलेला आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. ही सांबार पावडर मला आता 6 महिने 7 महिने जाईल. सांबारमध्येच वापरली पाहिजे असं काही नाही, तुम्ही आमटी केली तर आमटीमध्ये पण हे टाकू शकता. भरल्या वांग्याची भाजी केली तर त्यात थोडी सांबार पावडर तुम्ही टाकू शकता. भरले वांगे आणि कडवे वाल याची मिक्स भाजी केली तर त्याच्यात पण साऊथकडे सांबार पावडर टाकली जाते. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.